लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यामध्ये रात्रभर मुसळधार पाऊस पडला आहे. त्यामुळे तालुक्यातील अनेक गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. तालुक्यातील ढोरसांगवी या गावाला जोडणाऱ्या रस्त्यावरील दोन्ही पुलावरून पाणी जात आहे. त्यामुळे इतर गावाबरोबर ढोरसांगवीचा संपर्क तुटलेला आहे. यासोबतच पाटोदा खुर्द ते माळहिप्परगा, चिंचोली ते मेवापूर, घोणसी ते अतनूर या मार्गाचा देखील संपर्क तुटलेला आहे. या पावसामुळे डोंगर कोनाळी येथील अनेक घरांमध्ये पाणी शिरले आहे. पुलावरून पाणी जात असताना नागरिकांनी पूल ओलांडण्याचा प्रयत्न करू नये, तसेच नदीपात्रामध्ये उतरू नये असे आवाहन तहसीलदार राजेश लांडगे यांनी केलं आहे. यासोबतच शिरूर मुखेड हायवे वळसंगवी येथे पुलावरून पाणी जात आहे. त्यामुळे वाहतूक या ठिकाणी ठप्प झालेली आहे. तसेच लातूर ते निजामाबाद राज्य महामार्ग बंद झाला असून वळसांगवी गावाजवळ पुलावरून पाणी जात आहे.
साहेब, एवढा घरात पाणी आलं, लेकरं बाळ घेऊन आम्ही कसं करावं? तुम्ही काहीतरी आम्हाला मदत करा. आम्ही कुठे राहावं? बियाळा जर पाणी आलं तर.
जळकोटहून ओमकार सोनटक्केसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.